ऐकून एवढा आनंद झाला, पण आता बायकोला सांगितलं नाही मी माझी यूट्यूबची पेमेंट जमा झाली आहे म्हणून, कारण
सांगितलं नाही मी माझी यूट्यूबची पेमेंट जमा झाली म्हणून.
तर नमस्कार, मी Mayur Misal माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आजचा विषय आहे बायकोवरती. आता तुम्ही म्हणसाल आज बायकोवरती काय नवीनच काढले, तर नवीन वगैरे काय नाही. तर आपण इंस्टाग्रामवरती जेव्हा व्हिडिओ बघतो किंवा यूट्यूबवरती जेव्हा व्हिडिओ बघतो तेव्हा काय दाखवलं जातं, बायको नवऱ्याला सतत चिडचिड करते, राग राग करते, ह्याच्या पलीकडे काय दाखवत नाही. पण तीच बायको जेव्हा तिच्या परिवारावरती संकट येतं, तिच्या नवऱ्यावरती संकट येतं, तेव्हा किती खंबीरपणे ती त्या नवऱ्याच्या किंवा त्या परिवाराच्या समोर उभा राहते, हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज वर्ष एक एक वर्ष पाठीमागं जाऊ आपण. आता गेल्या मेमध्ये, मे म्हणलं की ऊन आलंच आणि ऊन आलं की पाणी टंचाई आलीच. आणि आपल्याकडे तर तुम्हाला माहीतच आहे, नारळाची बाग आहे, मोसंबीची बाग आहे. असंच झालं, पाणी कमी पडायला लागलं आपल्या घरच्या शेतातल्या बोरला. आणि पाणी कमी पडल्यामुळं जी चांगली तीन वर्षाची झाडं होती मोसंबीची आणि नारळाचीही, नारळाला पाणी कमी पडल्यामुळं नारळ काय व्हायली, जमिनीवर कोसळायला लागली. मग लागलं टेन्शन यायला आपल्या वडिलांना की बाबा एवढं आपण सांभाळलेलं झाडं आता पाणी कमी पडायला म्हणून जेव्हा जमिनीवर कोसळेल बघा बघचाल आपण, तेव्हा कोणालाही टेन्शनच येणार आहे. मग आपण काय केलं, आणि तशा त्या पिरियडमध्ये बोर एकदमच बंद पडला. म्हणजे पाणी कमी पडलं म्हणलं तर बोर बंद पडणार हे तर शंभर टक्के आहेच. बोरवरी काढला, बघितलं तर काय झालं, त्याची चिमणी जी वरची असती, खालची मोटर चांगली होती, पण जो पाणी वाडाचा फॅन असतो तो फॅन बंद पडला होता. तो फॅन काढला, मिस्त्रीकडे नेला, नीट केला, माघारी आणून टाकला. बघितलं पाच दहा मिनटं मोटर चालली आणि परत बंद पडली. याला म्हणलं आता काय झालं, तर परत मिस्त्रीला म्हणलं आता पाणी कमी पडायला, प्यायलाही पाणी नाही घरी. मग अजून एकदा वरी काढून बघू म्हणलं. अजून एकदा वरी काढला, परत बघितलं तर परत एकदा ती त्याची जी चिमणी होती ती जाम झाली होती. मग चिमणी परत मिस्त्रीकडे घेऊन गेलो. मिस्त्री म्हणला ह्याला काय फायदा नाही, ह्याला नीट करून तुम्ही नवीन बोर आपलं नवीन पंखा घ्या किंवा नवीन मोटरच घ्या. तर ठीक आहे, नवीन मोटर घ्यायची, कारण ह्यालाच आधी आठ दहा हजार खर्च झाला होता. आता मिस्त्रीने तर सांगितलं नवीन मोटर तर घ्या किंवा नवीन चिमणी तर आणून बसवा ह्याला. सगळं खरं आहे, सगळं करू आपण, पण त्यासाठी पैसा कुठून आणायचा? कारण आधी एकदा मोटर नीट केली होती, त्यालाच पैसे गेले सगळे, वरच्या चिमणीला आठ साडेआठ हजार रुपये गेलं. आता अजून तीच चिमणी परत ती एकदा दुरुस्त करून आणायची म्हणजे तिला आठ साडेआठ हजार जाणार हे फिक्सच. आता काय करायचं काय करायचं, झाड तर समोर कोसळले, ती बघू वाटणं झालं त्याच्याकडे, ती वडिलांच्या चेहऱ्याकडे ते बघून वाटणं झालं, कारण त्यांनी लई जीवाच्या आकांतातून ती झाडं सांभाळली होती, जसं की एखाद्या मुलाला सांभाळते तसं. आणि ती झाडं बघून लई अडेन व्हायला लागलं सगळ्यालाच घरी, पैसे तर कोणाकडं नाही आणि अशा टायमाला कोणसुद्धा मदतीला येत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. मग आता करायचं काय, घरी गेलो, जेवायला बसलो, जेवण पण करू वाटेना झालं. बायकोनं चेहऱ्याकडे बघितलं आणि ते सासऱ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं, म्हणली मामा काय टेन्शन आहे का?
तर मी म्हणलं थोडंसं <clears throat> आहे म्हणलं अडचण, म्हणलं आता काय करायचं, बोर तर म्हणलं बंद पडला आहे, एकदा नीट करून आणला चालना झाला, आता दुसऱ्या वेळी नीट नीट करा सांगितलं आहे म्हणलं मिस्त्रीनं, अजून अजून ते चालेल नाही चालेल काय माहीत नाही, पण नीट तर करावं लागेल, कारण आता आपली गुरं पण उपाशी मारली ती, पाणी नाही प्यायला, आता झाड खाली पडले ती, त्यांना पण पाणी नाही, करायचं काय. मग बायकोनं कोणताही न विचार करता कानात हात घातला आणि कानामध्ये असलेली सोन्याची फुलं तिनं काढली आणि माझ्या हातात ठेवली. म्हणली तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, हे फुलं न्या, सोनाराकडे गहाण ठेवा आणि त्याच्यातून जे पैसे येतात ते मोटरला वापरा. आणि मी तसंच केलं, तिनं जी फुलं दिली त्याची घेतली, सोनाराकडे ठेवली, सोनाराकडं नऊ हजाराला गहाण ठेवली. आता ते गहाण ठेवलेली फुलं आज आज एक वर्ष मे म्हणजे आज मे चालू आहे, एक वर्ष कंप्लीट झालं. मी आधीमध्ये जाऊन व्याज भरून आलो, पण घरचा बाकीचा खर्च माझ्या मागं वाढतच गेला. दवाखाना असेल की इतर कुठल्या गोष्टी असतील आपल्या घराच्या कामं वगैरे जिकडे तिकडे करण्यात सगळे पैसे गुंतून गेले अजून. मग सोनं सोडवायचं राहून गेलंच, आज सोडवू उद्या सोडवू, आज सोडवू उद्या सोडवू म्हणण्यात राहून गेलं. तर तुम्ही म्हणसाल मग आता हे काय सांगायला लागलं आहे, तर ह्यात हिथंच खरा मुद्दा आहे, व्यवस्थित फक्त ध्यान देऊन ऐका. मी व्हिडिओ बनवत होतो यूट्यूबवर, तुम्हाला पण माहीतच आहे, आणि मी सातत्यानं रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करत होतो, हेही तुम्हाला माहीत आहे. आणि माझी मेहनत खरंच कामाला आली, माझं ते कष्ट आज कामाला आलं. सकाळी सकाळी उठल्या उठल्या मेल बघितला की तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे जे डॉलर जमा झाले होते ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेत. ऐकून एवढा आनंद झाला, पण आता बायकोला सांगितलं नाही मी माझे यूट्यूबचे पेमेंट जमा झाले म्हणून, कारण तिला जर सांगितलं तर लय खुश होईल ती. पण तिला म्हणलं आपण सरप्राईज देऊ, तर सरप्राईज काय द्यायचं आहे, तर तिची जी गेल्या वर्षी मी गहाण ठेवलेली फुलं होती सोन्याची, ती फुलं मी आज सोडवून आणायला चाललो आहे. त्याचे पैसे भरून आज ती घेऊन येणार आणि मी माझ्या बायकोच्या हातात देणार. बस मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं की आपण ज्या बायकोला आपण चिडचिड करतो, भांडण करतो, रागराग करतो, आता नवरा बायको म्हणलं भांडण चिडचिड तर होतच असते, पण तीच बायको आपल्या परिवारासाठी सगळ्या संकटाच्या पुढे आधी खंबीरपणे उभी असते, हे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपण जाऊन आधी सोनं सोडून घेऊन येऊ. तर मला सांगा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगत चला. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.